नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतो आज पुन्हा एकदा आपण नारळाचं लोडिंग करताना व्हिडिओ बघत आहोत. आज दिनांक 16 जून 2025 रोजी हे लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग म्हटलं तर कर्नाटकसाठी चालू आहे. आता बघू शकतोय अशा पद्धतीने हा ग्रीन मलेशियन ड्वार्फ नारळ जो आहे तो भरायचा चालू आहे. आपला जो 60,000 रोपांचा प्लॉट तयार होता त्यातली बऱ्यापैकी रोपं गेल्यात म्हणायला काय हरकत नाही. 50%च्या वर रोपं संपलेली आहेत मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना रोपं घ्यायची असतील त्यांनी त्वरित रोपं घ्यायची आहेत. बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. ऑल महाराष्ट्र सर्व्हिस आहे. आता हा ग्रीन ड्वार्फ नारळ म्हटला तर 2-2.5 फुटावरच लागणारा आणि वर्षाकाठी 300-350 फळं मिळणारा असा हा नारळ आहे. आणि आपल्याला हा 2 in 1 म्हणजे पाण्यासाठी आणि खोबऱ्यासाठी चालतो. पातळ सालीचं खोबरं तयार होतं आहे. आणि ह्याची जी लागवड आहे ती बांधाला आपण 15 बाय 15वर केली म्हणजे 15-15 फुटावर केली तरी चालत्या, किंवा आपण जर प्लॉटमध्ये करणार असेल तर झिगझॅग पद्धतीनं 15 बाय 15 करा किंवा 18 बाय 18, 20 बाय 20. आपल्या प्लॉटची लांबी रुंदी बघून नियोजन घ्यायचं आहे. असं काही फिक्स अंतर असं नाही, पण कमीत कमी 15 फुटाच्या वरती आपल्याला अंतर ठेवायचं आहे. कारण त्याचं असं आहे की जावळी जी आहे ती 6 फुटाची जावळी असते. 6-6 12 फूट ज्यावेळेस दोन झाडांमधलं अंतर जाणार आहे त्यावेळेस कमीत कमी 2.5-3 फूट जागा शिल्लक राहावी मध्ये हवा व्हेंटिलेशनसाठी, यासाठी आपल्याला हे अंतर ठेवायचं आहे मित्रांनो. तर आता डेली तुम्ही आपले व्हिडिओ पाहत असता, व्हिडिओला लाईकसुद्धा करत असता, तर त्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ हा सुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला लाँग व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली जाते, त्यासाठी तुम्ही लाँग व्हिडिओ बघू शकताय. ही शॉर्ट बट स्वीट जी माहिती आहे ते देण्याचं काम आपण ह्या शॉर्ट व्हिडिओमधून करत असतोय. तर मित्रांनो, आपल्या आता बघू शकताय की कसे क्वालिटीमध्ये रोपं आहेत, त्या क्वालिटीची रोपं.